नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. जुने माळशिरसचे मैदान हे 13 तारखेला पार पडणार आहे आणि त्या मैदानामध्ये एक नवीन समीकरण आपल्याला पाहायला मिळेल. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, त्याचबरोबर राहुलदादा पाटील यांचा मथुर आणि त्यासोबत असतील दशम हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. खरं तर निंबाळकरांचा सर्जा हा विठ्ठल नानांच्याच नियोजनात होता, मात्र 6 महिन्यापूर्वी अंकिताताई निंबाळकर यांनी तिची विक्री केली व त्यानंतर कधीच विठ्ठल नाना बुतकर हे सर्जाच्या गाडीवरती आपल्याला पाहायला मिळाले नाही. अगदी खूप कमी मैदानामध्ये सर्जाला विजय मिळवता आला. मात्र आता सर्जा जो की निंबाळकरांचा सर्जा आहे आणि मथुर हे जरी सोबत धावणार असले, मात्र त्यावरती विठ्ठल नाना बुतकर हे ती गाडी चालवतील अशा प्रकारची माहिती स्वतः राहुलदादा पाटील यांनी दिलेली आहे. यामुळे या माळशिरसच्या मैदानामध्ये एक नवीन समीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर बकासूरला देखील मोठ्या प्रमाणात हे त्रिकूट टक्कर देताना या ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्यासाठी जुने माळशिरसचे मैदान या ठिकाणी देखील बकासूरचा विजय होणं कठीण मानलं जातं, कारण तेवढ्याच तोडीस तोड टक्कर या ठिकाणी बकासूरला या त्रिकुटामार्फत मिळणार आहे. तिकडे बकासूरचे कशा प्रकारे नियोजन होतं यावरती देखील काही समीकरणं ठरतील. मात्र सध्या तरी ही जोडी या मैदानामध्ये धुमाकूळ घालेल असं बोललं जात आहे.